तर भावांनो, मी आहे सध्या हैदराबाद या शहरामध्ये, कारण की माझी ट्रिप आली होती कॉलेजची, ते पण आपल्या हैदराबादमध्ये. एवढंच नाही तर मी हैदराबाद या शहरामध्ये पहिल्यांदाच आले होते आणि माझा एक्सपिरियन्स काय आहे तुम्हाला या व्लॉगमध्ये सांगायला. तर भावांनो, हे आहे पार्ट टू. आता पार्ट वन मध्ये मी खूप काही सांगलेलं आहे, जर तुम्ही ते पार्ट बघला नसेल तर लवकरात लवकर जाऊन बघा माझ्या युट्यूब चॅनलला. आता पहिल्याच दिवशी मला घरी जाऊ वाटू लागलं होतं, कारण की मला सकाळचं जेवण साडेतीन वाजता भेटलं होतं. पोटभर जेवण केल्यानंतर आम्ही गेलो होते आमच्या ट्रिपच्या नेक्स्ट लोकेशनला. आता पुढची लोकेशन काय आहे पुढे व्लॉगमध्ये समजेल तुम्हाला, त्या पहिले तुम्ही हा हैदराबादचा व्ह्यू बघा. हैदराबादमध्ये आम्ही नेक्स्ट लोकेशन म्हणजे की आम्ही चारमिनारला गेलो होत्या आणि तिथे आम्हाला चारमिनारच्या वर जायचं होतं. बाय चान्स आम्ही गेलो नव्हत्या, कारण की आम्हाला एक घंटा टाइम दिला होता शॉपिंग करण्यासाठी. जर आम्ही वर गेले असतो तर वरच आमचा टाइम गेला असता ते बघण्यासाठी. आणि एवढंच नाही तर सायंकाळचा वेळ झाला होता, जर आम्ही वर गेले असतो तर आम्हाला वरून खाली यायला रात्र झाली असती आणि आम्हाला पुढच्या लोकेशनला जायला वेळ झाला असता, त्यामुळे आम्ही चारमिनारच्या वरती गेला नाही. आणि चारमिनारला खूप साऱ्या मुलींना शॉपिंग करायची होती. मला तर काय घ्यायचं नव्हतं, पण मी ट्रायपॉड घेतला तिथे. जर तुम्ही हैदराबादमध्ये शॉपिंग करण्यासाठी यायला तर मित्रांनो डबल पैसे घेऊन या, कारण की इथे डबल भाव आहे सगळं. आपल्या वजिराबादला एखादी वस्तू शंभरला असेल तर तेच वस्तू इथे तुम्हाला दोनशे रुपयाला भेटेल, कारण की हैदराबादमध्ये दुप्पट भाव आहे सगळ्याच वस्तूचे. चारमिनारला खूप सारी गर्दी होती. आता आम्ही हरपून जाऊ नये म्हणून आम्हाला जे आहे एक टाइम दिला होता, म्हणजे की त्या टाइमवर आम्हाला या या लोकेशनवर जायचं होतं शॉपिंग झाल्यानंतर. त्या लोकेशनवर आम्ही दहा मिनिटं पहिलेच पोहोचल्या होत्या, पण बाकीच्या जे मुली होत्या ते दहा मिनिटं लेट पोहोचल्या होत्या. मला समजून गेले की त्यांनी एक घंटामध्ये शॉपिंग काय काय केली असेल, म्हणजे की एक घंटा बी त्यांना पुरी झाला नाही, म्हणजे की जास्त टाइम लागू लागला होता त्यांना शॉपिंग करण्यासाठी. चारमिनार बघितल्यानंतर मला वाटलं डायरेक्ट डिनरला नेतील, त्यानंतर आम्हाला हॉटेलला जायचं असेल, पण नाही, आम्हाला दुसऱ्या लोकेशनवर जायचं होतं लगेच. आता दुसऱ्या लोकेशनवर जायच्या पहिले तुम्ही हे हैदराबादचा नाईटचा व्ह्यू एन्जॉय करा. आम्ही नेक्स्ट लोकेशनवर गेल्या होत्या हुसेन सागर लेकमध्ये आणि या लेकमध्ये बघायसारखी गोष्ट म्हणजे हे स्टॅच्यू जे की गौतम बुद्ध यांचं आहे. आणि या लेकमध्ये सगळ्यात घाणेरडी गोष्ट म्हणजे की या लेक मधलं पाणी जे आहे पूर्ण नाल्याचं होतं, हैदराबादच्या नाल्याचं पाणी, पूर्ण पाणी नाल्याचं होतं. हे लुम्बिनी पार्क पासून हे लेक जवळ आहे, तर आम्ही लुम्बिनी पार्क मध्ये गेलो होता आणि तिथून आम्हाला बोट घेऊन आम्हाला त्या स्टॅच्यू पाशी जायचं होतं. आणि त्या स्टॅच्यू पाशी जाईपर्यंत आमच्या एवढा नाकामध्ये वास घुसला होता ते नाल्याचा. आता आम्हाला स्टॅच्यू बघायची चूल होती, तर त्यामुळे आम्हाला त्या लोकेशनवर जावंच लागत होतं, कारण की काय पर्याय नव्हता. आणि पहिल्यांदा आम्ही हैदराबादला गेल्या होत्या. आता माहिती नव्हतं आम्ही पुढे कधी हैदराबादला जाईल ते. आता आम्हाला रात्री हॉटेलला जायला रात्रीचे एक वाजले होते. जेवण वगैरे करून आम्ही हॉटेलमध्ये गेल्या होत्या आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं होतं सी सी एम बी ला. सकाळच्या सात वाजता आम्हाला हॉटेल सोडायचं होता आणि आम्ही रेडी झाल्या आठ वाजता. म्हणजे आठ वाजता आम्ही पॅकअप वगैरे केलं सगळं, म्हणजे बॅग ते आमच्या गाडीमध्ये होत्या. आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं सी सी एम बी ला. तर आम्हाला ड्रेस कोड दिला होता, व्हाईट शर्ट घालायचं होतं, म्हणजे की काहीतरी युनिटी असं म्हणून, कारण की तिथे खूप सारे विद्यार्थी विद्यार्थिनी अजून अलग अलग कॉलेजचे विद्यार्थी येणार होते. त्यामुळे आम्ही त्या गर्द्यामध्ये आम्ही ओळखूया म्हणून आम्हाला व्हाईट हा ड्रेस घालायला चांगला होता. आता आम्ही बिना नाश्ताचा निघला होता, म्हणजे नाश्ता वगैरे काही केला नव्हता. आता आम्हाला माहिती नव्हतं की आम्हाला नाश्त्याला कधी भेटणार आहे ते. आणि पहिल्या दिवशी आम्ही डोसा खाल्ला होता, त्यामुळे आम्हाला खिसळ बसत होती, म्हणजे की इडली, डोसा, ते भात, वरण, काय काय होतं की तिथं आंबट घराणं. तर पहिले तर आम्ही एका शाळेच्या पुढे हायस्कूल होती, त्या हायस्कूलच्या पुढे आमच्या गाड्या पार्क केल्या. आता मी एक्सायटेड मध्ये तिथे vlog चालू केला होता, कारण की मला वाटलं इथे सी सी एम बी असेल. आणि वरून पाऊस चालू होता, तर आम्ही तिथे थांबल्या होत्या, किती एक दीड तास थांबले होते तिथं. आता इतक्या वेळ आम्हाला तिथे का थांबवलं आम्हाला बी माहिती नव्हतं. आता नाश्ता वगैरे काय केला नव्हता आम्ही, तर सी एस I R ला गेलतो पहिले, कारण की तिथं पण ओपन डे होता. मी म्हणलं सी एस I R ला कसं काय आलं बा आपण, आपल्याला तर सी सी एम बी ला जायचं होतं. मग काय थोडा पुढंच होतं सी सी एम बी. तिथे गेल्यानंतर एक टाइमचं सुकून भेटलं होतं, कारण की आम्ही दीड तास मागचे कसे काढले ते आम्हालाच माहिती होतं. आता तिथे मी मस्त मस्त vlog बनवा म्हणलं होतं, पण तिथे आम्हाला कॅमेरा अलाव नव्हता. बाकी जर तुम्हाला सी सी एम बी वर एक अलग vlog पाहिजे असेल तर कमेंट करा सी सी एम बी, तर मी पूर्ण पूर्ण vlog त्या सी सी एम बी वर घेऊन येईल, तिथे काय काय चांगलं होतं आम्हाला, काय काय नाही ते. त्यानंतर आम्ही डिनरला गेलो होत्या पाच वाजता, तर डिनर वगैरे केलं आणि लगेच आम्हाला जायचं होतं नांदेडला परत. आणि आम्ही आमच्या प्रवासाला चालू केली नंतर. बाकी vlog आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या फ्रेंडला शेअर पण करा.